राज्य आणि केंद्र सरकारनं व्यवस्थित पाऊल टाकावीत जेणेकरून मराठा समाजाचं आरक्षण टिकेल असं छत्रपती संभाजीराजे म्हणालेले आहेत पाहुयात मग नाही मला काय कल्पना नाही नेमकी आज मराठा समाजाच्या बद्दल मुख्यमंत्री बोलणार आहेत त्याने माझं एक एक माझं एक, थोडं काम होतं एका मंत्री महोदय म्हणून मी आलो आहे पण जर चर्चा होत असेल तर आनंदच आहे स्वागतच आहे माझं इतकंच म्हणणं आहे की या गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिला आहे हा मराठा समाजाचा विषय आयरणीवर आलेला आहे कालसुद्धा म दिल्लीमध्ये सर्व खासदारांना घेऊन कशा पद्धतीने आरक्षण टिकवता येईल या दृष्टिकोनातून ते सगळं संभाषण झालेले त्या पद्धतीची बैठक सुद्धा झालेली आहे आणि म्हणून मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने सुद्धा व्यवस्थित पावलं टाकावेत जेणेकरून हे मराठा समाजाचं आरक्षण टिकेल आहे जनगणनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे माझा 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 पूर्ण सपोर्ट आहे ज्या पद्धतीने बिहारचं जात जा गणनिहाणं झालेली आहे त्या पद्धतीने महाराष्ट्र व्हायला पाहिजे इतर राज्यात सुद्धा तसेच ह्याच्यापुढते सुरू होणार कारण का प्रपोर्शन टू पॉप्युलेशन लोकसंख्यांच्या आधारे सगळ्यांना त्याचा न्याय मिळायला पाहिजे मग ते मराठा समाजाच्या विषय असेल ओबीसीमध्ये असेल किंवा ओबीसीमध्ये सुद्धा थकथग आहे की आम्हाला आरक्षण मिळत नाही आम्हाला आरक्षण असलं तरी आम्हाला त्याचं युटिलायझेशन होत नाही म्हणून हे सगळ्यांचं जर जातगन जातन जहा झाली तर ते, ते एक व्यवस्थित एक सगळ्यांना त्याचा न्याय मिळू शकतो असं म्हणतात जर ते एखाद्याची आई ओबीसी असेल तर त्याला सुद्धा नाही मनोज जारांगी पाटलांनी जो विषय घेतलेला आहे किंबोना आयरणीवर आणलेला आहे त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची किंबोना सगळ्या मंत्रिमोद्यांशी चर्चा चालू आहे आणि त्यातनं काहीतरी एक सकारात्मक मार्ग निघेल अशी आम्ही अपेक्षा शिंदे समितीचा अहवाल दुसरा आलेला आहे ज्यामध्ये आता पुन्हा एकदा नोंदणी सापडणार आहे समोर येणार आहे तुम्हाला काय वाटतं यानंतर कुठला पर्याय समोर येईल कारण चौदा चोवीस तारखेचं एक अल्टिमेटम जरांगी पडणार नाही म्हणून आपण वेट अँड वॉच आता आज मी अजून तो जो काय शिंदे समितीचा जो अहवाल मी वाचलेला नाहीये किंवा माझ्या कानावर आलेला नाहीये ज्या दिवशी तो पब्लिश होईल प्रेझेंट होईल त्याच्यानंतर मी प्रश्न खासदारांचं निलंबन आहे एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय काय वाटतं या सगळ्या संदर्भात लोकशाही लोकशाही सगळ्यांचा अधिकार असतो आपलं मत मांडायचं आता निलंबन एवढ्या एवढ्या लोकांनी जर निलंबन केलं तर लोकसभा आणि राज्यसभा चालणार कशी म्हणून कुठला ते मधले मध्यम मार्ग निघावा असं हुकुमशाही असं वाटतं तुम्हाला मी सध्या खासदार नाही आहे म्हणून नेमकं सभागृहात काय चालतंय हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं नसणं मी त्याच्यावर भाष्य करणं मी उचित समजत नाही पण लोकसभा असो की राज्यसभा असो खासदारांना संधी द्यायला पाहिजे बोलायला खासदारांनी आपलं मत स्पष्टपणे आणि परखटपणे मांडण्यासाठी त्यांचा अधिकार आहे